माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज मला खूप आनंद होतोय की आमच्या उमराळा धर्मग्रामामध्ये आज आमची दुसरी मिनी मॅरेथॉन पार पाडण्यात आली. या मॅरेथॉनची सुरुवात गेल्या वर्षी आम्ही केली. ही आज आमची दुसरी मॅरेथॉन होती. गेल्या वर्षी देखील आम्ही दोन तारखेला, ऑक्टोबरच्या दोन तारखेला मिनी मॅरेथॉन घेतलेली होती. ह्याची संकल्पना कशी आली तर आमचे फादर ऑस्कर कोलासो, ज्यांनी ह्या चर्च चर्च बांधलं, त्यांच्या नावाने त्यांना पं पंचवीस वर्ष झाली आमच्यामधून निघून जाऊन, स्वर्गराज्यात जाऊन. आणि आमचा जो मेडिकल फंड आहे त्यांच्या नावाने, त्यांनीही विचार केला की फादरांच्या पश्चात पंचवीस वर्षानंतर आपण काहीतरी एक अजून चांगलं कार्य करायला हवं आणि म्हणून ही मॅरेथॉन सुरुवात करण्यात आली. ह्या मागचं कार्य का ह्या मागचा हेतू एकच आहे की सर्व उमराळावासियांनी एकत्र यावं आणि एकत्र एक चांगल्या उद्देशासाठी कार्य करावं. आणि म्हणून आम्ही एक मिनी मॅरेथॉन कमिटी स्थापन केली आणि त्या कमिटीमध्ये वेगवेगळ्या जे संस्थेचे किंवा संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि इतर जे ह्याचं ज्ञान आहे त्या सर्वांना आम्ही एकत्र घेतलं आणि ही मिनी मॅरेथॉन कमिटी स्थापन करून ह्याला सुरुवात केली. गेल्या वर्षी आमची मिनी मॅरेथॉन फार छान झालेली होती. ह्या वर्षी आम्हाला थोडंसं टेन्शन होतं की पावसामुळे कसं होईल, परंतु देवाचे आभार मानावेत तेवढे कमी आहेत. देवाने आम्हाला फार छान असं वातावरण दिलं आणि त्यामुळे आजची ही मिनी मॅरेथॉन यशस्वीरित्या पार पाडण्यात आलेली आहे. ह्या वर्षाचा आमचा हेतू जो होता किंवा जो थीम होता तो होता मोबाईल सोडा नाती जोडा. या थीमद्वारे किंवा या ब्रीद वाक्याद्वारे आम्ही एकच संदेश देऊ इच्छितो की प्रत्येक कुटुंबामध्ये आपण जोडले गेले पाहिजेत. मोबाईल हे एक व्यसन आहे आणि या व्यसनामुळे आपण आपल्या कुटुंबापासून दूर जात आहोत. जेथे अशा मिनी मॅरेथॉनच्या आयोजनाने आणि आम्ही सर्व फक्त उमराळकरालाच नाही तर आमच्या आजूबाजूच्या गावकऱ्यांना, आपल्या सांबेदी समाजामध्ये आणि आपल्या अवतीभोवती असलेल्या लोकांना आम्ही एकच सांगू इच्छितो की आपण सर्वजणांनी आपली नाती जपली पाहिजेत, आपण सर्वांनी एकत्र राहिलो पाहिजेत आणि ह्या उद्देशाने आम्ही इकडे पळत आलेलो आहोत, धावलेलो आहोत.
आणि हेच आमचा उद्दिष्ट होतं, हाच आमचा हेतू होतो आणि ह्या हेतूने आम्ही धावून आज ही मिनी मॅरेथॉन यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा आम्हा सर्व उमराळावासियांचे मनपूर्वक आभार, ज्यांनी ज्यांनी याच्यात भाग घेतला, तसेच ज्यांनी ज्यांनी याला योगदान दिलं. ह्या वेळेला आम्हाला भरपूर अशी मदत इतराकडून देखील भेटलेली आहे. सर्व दात्यांचे मनपूर्वक आभार. त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबियावरती परमेश्वराचा भरपूर असा आशीर्वाद यावा हीच प्रभुचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा गॉड ब्लेस you आणि असंच चांगलं कार्य आपल्या हातून घडावं, इतरांना परमेश्वराचा शुभ संदेश द्यावा म्हणून आपण प्रार्थना करूया. आमेन. Thank you.